सकाळपासूनच जरा आज गडबड चालू होती. चौधरी साहेबांनी सुट्टी घेतलेली आणि जरा घरातल्या कामांचा पण गोंधळ होता. मग म्हणलं चौधरी साहेब बोलले मी जातो पुढं, तुझा तुझी तू मागून ये. आणि खरंच तब्येत बरी नसल्यामुळं पाय दुखतोय ना, त्याच्यामुळे मी जरा कंटाळाच करते शेतामध्ये जायचा. पण आज तर जायलाच लागणार, ठरवलंच होतं की आज तर जायचंच बाबा. मजूर बघत होतो आम्ही, पण मजूर काय भेटले नाहीत. मग चौधरी साहेबांनी अण्णा दोघांनीच केलंय चपाटा चालू. मी पण जाईल हळूहळू मदतीला, बसून कसं चालणार म्हणून उरका उरकी चालू आहे, बाकी काही नाही.
हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर सकाळचे वाजलेले अकरा. का रे का रे मध्ये चाललंय, बाजूला सरक तिथून. आणि मी जेवायला बसली. चौधरी साहेबांनी आज सुट्टी केली. चौधरी साहेब गेलेत शेतात. आमटी केली आज जेवायला. आता दाखवता येणार नाही, ही बघा <laughs> सांडल नाही तर दाखवताना. आज आहे अण्णांचा उपवास आणि चौधरी साहेब जेवून गेले. आता भाकरी कालवण करून ठेवले अण्णांसाठी. आणि चौधरी साहेब का घरी राहिले ते तुम्हाला शेतात गेल्यावर कळेल. शेतात गेल्यावर दाखवेल मी काय कामासाठी घरी राहिले ते. तर मला पण जायचंय, पण गुरं पाणी पिली नाही. चौधरी साहेब म्हणले जरा पाणी पाजून वैरण खाऊ दे, पाणी पाजून नंतर ये. माझी थोडी कामं पण होती घरी, म्हणलं चालतंय. तर या मंडळी जेवायला. तुरीच्या डाळीची आमटी बनवली आणि भाकरी. आज काय चपात्या केल्या नाहीत, डबा असला तरच चपात्या करत असते. पोळती आमटी. साहेब खाऊन बसलेत आमचे. तर मंडळी त्यानंतर आपण भेटतोय थेट संध्याकाळी. संध्याकाळी म्हणजे काहीतरी साडेचार वाजलेले आहेत आता. खूप हवा सुटली, एवढी हवा सुटली ना, भरपूर हवा सुटली. बोकड कुठं गेलं बघते, गेले गेले उडदाला गेले. उडदाला शेरड येऊन देऊ नको म्हणून मला चौधरी साहेबांनी उडीद काढायला एंट्री दिली नाही आज. थांबा, एका जागी उभी राहून बोलते तुम्हाला. हकल हकल शेरू, हकल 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 हकल.
अरे पागल, किती शेंगा खाती, तुटूनच पडली शेंगांवर. शेरू कसा पळतोय. वरच्या वरच्या गटात चौधरी साहेब आणि अण्णा उडीत काढतायत. ए तू आली का इकडे परत? नाही पांढरा शर्ट दिसतोय बघा. या इथं इथं कुठेतरी पांढरा शर्ट दिसतोय. कुठं दिसतोय? हा इथं, तिथं चौधरी साहेब आहेत. हे का किती आगाव आहेत. इकडून आली बाई, लयच फजिती करतात ह्या खरंच. तर त्याचं झालंय असं, रानात निघती झालंय असं. उडीत काढायला चालू केलंय आम्ही आणि चौधरी साहेबांनी सुट्टी घेतली होती आज. विनाकारण तोंड सुजलंय, कुठल्या गोळ्या खाल्ल्या नाहीत काय नाहीत तरी पण तोंड सुजलंय. शेरू तुला बोलवतेत, पळायला बघितलं का किती पळतोय. गेला पोचला. तर मी आली शेळ्या राखायला. चौधरी साहेबांनी उडीत काढायला एंट्री नाही दिली आज. बोलले मला उशीर झाला होता ना घरी, आणि मग बोलले परत ऊन झालं, उन्हाचं तेच घरी आले. मग नंतर बोलले आता तू एक काम कर, शेळ्यात राख. किती उडीत काढायचं झालंय ते पण मला माहिती नाही, गेलीच नाही वर मी. वर म्हणजे इकडं वर कसं असतंय गावाला, पूर्वेकडं खाली म्हणतात आणि पश्चिमेला वर म्हणतात, म्हणजे खाल्लाकडं वरलाकडं अशी दिशा सांगितली जाते. तर ते आमचं वरचं रान आहे, म्हणजे वरलाकडचं. काय माहित माझ्या डोक लवकर डो डोक्यात गोंधळ बसत नाही हा सगळा. तर चालू आहे उडीत काढायचं आमच्या शेतामध्ये. बायांची झाली सुट्टी.
कामाला गेलेल्या बायकांची सुट्टी झाली. आल्या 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 आल्या. तर मंडळी अण्णा चाललेत घरी. लय वारं सुटले, वाऱ्याने काय बोलते ऐकायला येते का नाही काय माहिती. ते बघा तिथं गेलेत अण्णा. कुठं गेलं? इथं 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 कॅनेलमध्ये उतरतायत. आणि आता मी पण जाते शेळ्या घेऊन. बोकड तर नेलं नाण्यानी येड्यानी. हर्रिया हर्रिया, हाय हाय हाय, इकडंच आहे बोकड. मला वाटलं नेलं नाण्यानी. तर चला मंडळी जाते आता घरी. किती उडीत काढायचं झालंय काय बघायला चान्सच नाही, कारण शेळ्यांना मी आज दावी नाहीत आणली. काय दाव्या दावं गुंतवून ठेवतात ना, मग ते जाम अडकतात, त्यांना खायला मिळत नाही काय नाही, मला पाडतात. मी तुम्हाला दाखवू का माझ्या पायाला लागलेलं शेळ्यांनी अडकवलेलं? हे असं एवढं दावं घासलेलं पायाला. तर आपण आलेलो आहोत घरी आणि इकडे आमचा चालू आहे चहा बनवायचा. आणि लाईट आमची खूप हवा सुटली, खूप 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 म्हणजे खूप हवा सुटली. आणि अशी ये जा ये जा करते लाईट. भूत आ गया भूत. चहापत्ती कुठे ठेवली मी माझ्या लक्षात नाही की. हा भेटली भेटली, सकाळी दहा रुपयाची आणली. सामान आणायला जाईन म्हणलं होतं शुक्रवारी, मी गेली नाही. नाही सामान आणलं, चहापत्ती विसरलेली मी. तर अरे देवा अरे देवा, डब्बा माग माग सरकतोय. भूत आ गया भूत, झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते ग. तर चला मंडळी चहा बनवून पिते आता, आणि जेवणाची तयारीला लागावं लागणार आहे लवकर. सकाळचा रविवार सोडायसाठी उपवासाचा स्वयंपाक केलेला सगळा गेला, आपांच्या पोटात गेला. आता अण्णांच्या पोटात घालायला दुसरा स्वयंपाक करायला लागणार आहे. जाऊ दे, कुणाच तरी पोटात गेला ना. तर आता मेनू काय ठरवू समजत नाही. अण्णांना चुरून मुरून खायला आवडतं म्हणून आमटी केलेली, डाळ बनवली होती, भाकरी, लोणचं, कांदा सगळं दिलेलं. अण्णांनी उपवास सोडला नाही. आता काय करायचं? आता संध्याकाळसाठी काय जेवण बनवू? भाजी भाजीला भरपूर आहे पण काय बनवू कळत नाही. शेवग्याची शेंगे, गवारे, वांगे, टोमॅटो आहे, डाळी आहेत, मूग आहेत.
शेवग्याची शेंग करते, म्हणजे पातळ पण होऊन जाईल आणि भाकरी बरोबर चुरून खायला पोट पण भरेल.
हा सगळा सावळा गोंधळ बघून तुम्हाला असं वाटत असेल की ना क्या चाहते हो, पण तुम्हाला सांगू का, झाले असं सकाळपासून आज उलटी सुलटी उलटी सुलटी कामं होत चाललेत. सकाळी मी आज ठरवलं होतं की आज लवकर शेतात जाईल, पण माझं घरातलं आवरता आवरता मला वाजले साडे अकरा बारा काहीतरी वाजले होते. मग चौधरी साहेब घरी आले, ऊन लागायला लागलं म्हणून मला बोलले आता एवढ्या उन्हाचं सगळेजण घरी येतात सावलीला आणि तू जाणार रानात. मग मी म्हटलं बरं जाऊ दे, नंतर जाते तुमच्याबरोबर. आणि नंतर जायच्या वेळेला झालं असं की शेळ्यांचा विचार पडला, शेळ्या कोण राखणार, शेळ्या उडदाच्या कडेला बांधूया ठरलं तर उडीत खातील शेळ्या, मग फुगल्या बिगल्या तर शेळ्यांचं तर लय अवघड आहे फुगल्यावर, म्हणून मग उडीत काढायला जायचं माझं रहित झालं. मग म्हटलं चला, स्वयंपाक केला होता तर अण्णांसाठी डबा दिला मी यांच्याबरोबर जाताना. डबा दिला तर अण्णांनी काही दुपारी उपवास सोडला नाही, खिचडी केली नव्हती त्यांना उपवासासाठी जेवण बनवलेलं, तर ते बोलले नाही मला दुपारी नाही उपवास सोडायचा आहे. मग तो डबा दिला सगळा अण्णांच्या भावाला आप्पाला. मग आता असं दिवसभर सगळं माझं मी ठरवलेलं सगळं विस्कळीत झालं, त्याच्यामुळं डोकं एकदम भांबवल्यासारखं झालं होतं. काय व्हिडिओ घेतला कुठला घेतला काय काही लक्षात नाही राहिलं, कारण काही ठरवलंच नव्हतं, ठरवल्याप्रमाणे झालंच नव्हतं.